मुक्ताईनगरचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या गाडीचा अपघात होऊन त्यांच्यासह त्यांच्या सुरक्षा वाहनातील तीन पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची घटना आज दिनांक 1 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता मुक्ताईनगर तालुक्यातील जुनाकुंड रस्त्यावर घडले आहे. या घटनेत आमदार चंद्रकांत पाटील यांनी माहिती देताना म्हटले आहे की, मुक्ताईनगरवरून आपण जुनाकुंड रस्त्याने जात असताना काही शेतकरी आपल्यासाठी रस्त्यावर थांबून होते. त्यांना पाहून आपण आपली गाडी चालकास थांबवण्यासाठी सांगितले. आमची गाडी थांबताच मागून येणाऱ्या माझ्या सुरक्षा रक्षकाच्या गाडीचा ब्रेक न लागल्याने ती गाडी आपल्या गाडीवर जोरदार आदळली असून यात आपल्यालाही दुखापत झाली आहे. तशी सुरक्षा रक्षक असलेल्या तीन पोलिसांना सुद्धा दुखापत झाली असून मुक्ताईनगर येथील एका खाजगी रुग्णालयात शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्यावर उपचार सुरू असल्याची प्रतिक्रिया त्यांनी यावेळी फोनद्वारे दिली आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.